सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी काही लोकांनी या नाशिक शहराला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या दिली आणि या सगळ्या गुन्ह्यांचा बिमोड या ठिकाणी नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चाललेला आहे मी म्हणेल दहा पंधरा हजार लोक तर गायबच झालेले आहेत ते सगळे श्याम काय आहेत देवस्थान तिकडे आहेत तिकडे गेलेले आहेत काही जम्मू काश्मीरमध्ये गेलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या देवांना सगळ्या देवांना सगळं घालत आहेत की बाबा आम्हाला वाचव आम्हाला वाचव पण या नाशिक शहरातली सगळी गुंडगिरी मोडण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे मान्य मुख्यमंत्री महोदय असतील शिंदेसाहेब असतील सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आता ही गुंडगिरी आम्ही खपून घेतली जाणार देणार नाही अजिबात गुंडगिरी आम्ही सहन करणार नाही आणि अनेक जण आता नाशिक शहर सोडून पळालेले आहेत आणि म्हणून आम्हाला हा कुंभमेळा हा अतिशय सुरक्षित सुद्धा करायचा आहे आणि त्यासाठी आमची तयारी या ठिकाणी चाललेली आहे हा कुंभ आम्हाला स्वच्छ करायचा आहे सुंदर करायचा आहे आणि त्याबरोबर सुरक्षितही करायचा आहे कुठेही अप्रिय घटना घडणार नाही कुठेही कुठे या ठिकाणी कुणाचीही गुंडगिरी चालणार नाही दादागिरी चालणार नाही कुठे चोऱ्या माऱ्या होणार नाहीत यासाठी